नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय उपवासासाठी शेंगदाणा बटाट्याची आमटी. तर इथं बघा, एक वाटी आपण इथं म्हणजे शंभर ग्राम शेंगदाणे घेतलेले. तर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. तर थोडीफार ह्याची आपण फुलकटं काढली तर थोडीफार आपण ठेवलेली आहे. ह्याच्यामुळे आमटीला कलर पण येतो आणि आमटी चवदार पण होती. त्यामुळे पूर्ण आपण हे शेंगदाणे फुलकटं काढून पांढरे केले नाहीयेत, तर अर्धे निम्मे काढलेले आहेत. त्यानंतर एक बटाटा लागणार आहे उकडून आपल्याला, तो घेतलेला आहे. तर इथं बघा, त्याच्यासाठी आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे. एक चमचा इथं आपण जिरं घेतलंय, फोडणीसाठी तूप, चवीनुसार मीठ आणि आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, साहित्य सांगून झाले. तर सर्वात आधी आपल्याला मिरची वाटून घ्यायची. तर मिक्सरच्या भांड्यात मिरच्यांची मी तुकडे करून टाकलेत आणि एक चमचा जिरं आपण इथे टाकलेलं आहे. जिरं मिरची आपल्याला अशा पद्धतीने बघा मिक्सरवरनं काढून घ्यायचे. आता त्याच भांड्यामध्ये मी शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. तर शेंगदाणे आपण त्याच भांड्यात टाकलेले आहेत. तर सगळ्यात आधी मी इथं कूट करून घेतलाय आणि त्यानंतर आपण इथं अर्धा पेला पाणी टाकून ह्याची छान अशी बारीक स्पेट पेस्ट करून घ्यायची. तर इथं बघा, अशी जर पेस्ट केली तर आमटी पण घट्ट होती आणि चवीलाही चांगली लागते. तोपर्यंत आता आपण इकडं बटाटा चिरून घेऊ. तर एक उकडलेला मी बटाटा घेतलेला आहे. बारीक बारीक बटाट्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या, जास्त मोठ्या फोडी आपल्याला करायच्या नाहीत. तर बारीक असा बटाटा चिरून घेतलेला आहे आपण. पातेल्यामध्ये आमटी करणार आहे तर पातेलं आपण इथं तापायला ठेवलेले आहे. तर तापलेल्या पातेल्यामध्ये एक ते दीड चमचा आपण इथं तूप घालून घेऊया. तर शक्यतो तुपाला तूप आमटीला आपण तुपाचीच फोडणी द्यायची, म्हणजे आमटीची चव पण छान वाढते. तर इथं बघा तूप चांगलं तापलंय. आता ह्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेऊ आणि तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही इथं मिरची टाकू शकता. तर मी फक्त ही जास्त झणझणीत मिरची होती त्यामुळे मी अर्धा चमचा इथं ही मिरची टाकलेली आहे. आणि त्यामध्ये आपल्याला मिरची जरा परतली एक मिनिट की लगेच आपण इथं उकडलेला बटाटा घालून घेतलाय. आता बटाटा मिरचीत टाकून घेतलाय, त्यावर थोडंसं किंचित असं आपण मीठ घालून घेऊया. बटाटा परततोय तोपर्यंत शेंगदाण्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय, म्हणजे आपल्या पूर्ण गुठळ्या मोडल्या जातील. तर बटाटा हे बघा छान आता इथं परतलाय, थोडंसं मीठ घालून घेतलं त्याच्यावर, म्हणजे बटाटा पण आपला आळणी लागणार नाही. तर पाणी टाकून चमच्याने व्यवस्थित असे शेंगदाणे मिक्स करून घेऊया आणि परतलेल्या बटाट्यामध्ये घालून घेऊया.
तर पुन्हा थोडंसं पाणी टाकलेलं आहे आपण, एक अर्धा ग्लास मिक्सरच्या भांडं आपण इथं धुवून ह्या आमटीमध्ये टाकलेलं आहे. तर आपल्याला जास्त पातळ पण आमटी बनवायची नाही, घट्टसरच आमटी बनवायची आहे, म्हणजे चवीला छान लागते. तर इथं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण ही आमटी आता करायला ठेवली. थोडंसं चवीला मीठ लागणार आहे ते पण आपण इथं घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं अजून मी पाणी टाकून घेतले. तर साधारण एक दीड ग्लास पाणी आपण इथं आमटीत टाकलेलं आहे. जास्त पाण्यासारखी आमटी न करता थोडीशी चांगली अशी लपथपी आमटी करायची, म्हणजे खायला पण ती चवीला छान लागते. तर आता आमटीला आपल्याला चांगली गदगद उकळी आणून घ्यायची. तर इथं बघू शकता मीडियम गॅस ठेवला होता, कारण ही शेंगदाण्याची आमटी पटकन उतू जाते, त्यामुळे मीडियम गॅसवर चांगली वर येईपर्यंत चांगली गदगद ह्याला चांगली उकळी आणून घ्यायची. तर मस्त अशी उकळी येऊन गेली बघा आता. आता आपण इथं गॅस बंद केला तरी हरकत नाहीये. तर गॅस बंद करून टाकूया आता आणि आमटी बघा एका प्लेटमध्ये वाढायला घेऊया. तर पसरट भांडे घेतले, तर इथं मी एका पसरट भांड्यामध्ये आमटी वाढायला घेते. खायला एवढी सुंदर आमटी लागती नाही, अगदी तुम्ही उपवासाच्या दिवशी जास्त बटाटा घालून जर अशी आमटी केली तर तुम्ही एक वाटी भरून खाल्ली तर तुम्हाला दिवसभर सुद्धा भूक लागणार नाही. अशा पद्धतीची ही शेंगदाण्याची आमटी बघा तुम्ही वरईच्या भाताबरोबर, खिचडी बरोबर किंवा नुसती बटाट्यासहित जशी चमच्याने जर खाल्ली तर ही आमटी खूप सुंदर लागते आणि शिवाय पोट पण भरतं, चवीलाही छान लागते. तर इथं बघू शकता तुम्ही आता मार्गशीर्ष महिन्याचे उपवास चालू आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला जरी कामाची घाई असेल किंवा गडबड असेल तर पटकन दोन बटाटे तुम्ही लावून अशी आमटी तुम्ही बनवून खाऊ शकता. मस्त पोट भरतं, समाधान पण वाटतं. आणि जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.